नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, या जेवायला.
हा, तर सोनूच्या मम्मीने चालू केलं पाहिलं की आणि अं, काय आहे, तिला खाऊ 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 सुट्टी ना.
खा खाऊ नाही, मला ना सकाळी उठलं पहिलं खायला पाहिजे, मग पोटात तोडतं मग.
काय खाल्लं सकाळी आज?
आज काहीच खायला नाही.
आता अकरा वाजले आहे ना.
हा, फक्त एक लाडू खाल्ला होता ना, त्यातला एक लाडू उरलेला आहे.
काय आहे की बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत राहते की
अगोदर घरातले माणसं जेवतात, नंतर बाया जेवतात, असं राहत.
हा बायको नंतर जेवणार, पण ती पद्धत काही नाही आहे आमच्याकडं.
हा, आमच्या घरी नाही ती पद्धत.
हा, समजा मी बाहेर बी असलो आणि सोनूची मम्मीला भूक वगैरे लागली तर जेवून घेते ती, किंवा तिला झोपातून उठले उठले भूक लागली तर तिनं जेवून घ्यायचं.
मी तर जेवून घेते बाई. हम्म.
हा, फक्त मी जेवायला बसलो की बसायचं तितका वेळ,
बस ते वाढून देते मी, तुम्ही बघताच ना रोज व्हिडिओ मध्ये.
काय लागलं ते द्यायचं.
हा,
ही पद्धत आहे आमची. आणि आज आपण अं, काय केलेलं आहे गे?
चुलीवर पालकाची भाजी, मिरच्या तळलेल्या आहे आणि चपात्या आहे. चुलीवर असल्यामुळे जास्त काही भाज्या काही कोरडी कारडी काही करत नाही बसले, साधा साधा सिंपल करून टाकलं.
आमचा गॅस संपला, शेगडी खराब झाली, डायरेक्ट चुलीचा नंबर आला.
हम्म. हा,
आणि चुलीवर अं, नाही भाजी कशी केली शेपू पालकाची, तर त्याचा व्हिडिओ आपण यो हा आपलं दुसरं पण चॅनल आहे योगेश गोरे कॉमेडियन, त्याच्यावर अ, याची रेसिपी आपण टाकलेली.
दुसऱ्या चॅनलवर टाकेले. हा,
आज काही जास्त मेनू नाही, पण अ, भाजी चुलीवरची आहे,
नाही. हा, आणि चपात्या चुलीवरच्या, मिरच्या चुलीवरच्या, चुलीवरचा स्वयंपाक आहे,
तर चुलीवरच्याची चव जरा अलग राहते स्वयंपाकाची.
भारी लागते
हा, तर आम्हाला लागली आता भूक. आणि तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असला सोनूच्या मम्मीनं कशी कशी केली भाजी, तर त्याचा व्हिडिओ आपण टाकेले. योगेश गोरे कॉमेडियन हे यूट्यूब चॅनल आहे.
त्या चॅनलवर.
हा, बरेच जण पाहते बरं दोन्ही बी चॅनलवरचे व्हिडिओ.
पण काही जणांना माहित नाही सोनूच्या, मग त्यांना सांगावंच लागेल ना.
तुझ्या बहिणीलाच माहीत नव्हतं.
खरंच माहित नव्हतं.
हा,
काय झालं माहिती का, त्या चॅनलवर माझे एक लाख तीस हजार सबस्क्रायबर आहे आणि माझी बहीण दुसऱ्या चॅनलवर बघत होती. मग तिने हा मग मला ते बटन नाही आलं माझ्या नावावर अमेरिकेमधून, ते असं एवढं.
ह्या ह्या चॅनलवर. हा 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 एव एवढं एवढं येईन लगेच चांगलं मोठ्याले हात करून सांगेन एवढं एवढं.
हा, तर मग तिने मला फोन केला कॉंग्रॅच्युलेशन करायला.
हां
मग तिने मला विचारलं तरी पाचशे का सातशेवरच येतात ते सबस्क्रायबर झाल्यावर. म्हणलं नाही बाई, एक लाख लागते त्याला. तर म्हणजे मग तू चॅनलवरती इतकेच आहे. म्हणलं तू कोणतं चॅनल पाहती? मग तेव्हा तिने मला हे चॅनल सांगितलं. आणि मग तिला म्हणलं नाही नाही, माझं दुसरं चॅनल आहे. म्हणजे बघा इतक्या जवळच्या लोकांना बी माझे व्हिडिओ पाठवलेले नाहीये, डायरेक्ट गेले.
आम्ही कोणालाच शेअर नाही केलेलं आणि सांगितलेलं नाही की आमचा असं असं यूट्यूब चॅनल आहे.
नाही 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 पहा असं काहीच नाही.
नाही, व्हिडिओ टाकायचे त्याच्यावर, ते त्याच्या मतानं पावचाय पोहोचते ज्याच्या लोक पावचायचं त्याच्यापर्यंत, आणि ज्याला वाटलं ते सबस्क्राईब करतं.
ते पाहतं.
आम्ही आता असं सांगतो की लाईक करा, कमेंट करा, पण सबस्क्राईब करा म्हणत नाही आम्ही.
कमेंट करा. बाई तुम्हाला आवडलं तर करा, कारण की त्याची त्याची मर्जी राहते.
नाही, ते बी एक आहे. आणि दुसरी गोष्ट एक अशी आहे की ज्याला आवडतं त्याने सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ पाहावं.
बरोबर
बळजबरी आपण सबस्क्राईब करायला लावलं कोणाला तर मग जेवढे सबस्क्रायबर आहे त्याच्या प्रमाणात व्ह्यूज येत नाही, आपल्या चॅनलचंच नुकसान राहत त्याच्यात.
बरोबर. हां
बरोबर आहे का? म्हणून आम्ही कोणाला सबस्क्राईब करा नाही म्हणत. आता व्हिडिओ पाहतचे माणूस तर मग लाईक करा म्हणतो, कमेंट करा म्हणतो.
कमेंट, कारण की बघा लाईक वाढल्यावर चांगलं वाटतं, कमेंट वाचायला मला आवडतं की बा माझ्याबद्दल सबस्क्रायबरचं काय म्हणणं आहे, माझं काय चुकतं, मग मला ते कमेंटद्वारे कळतं.
आणि तुम्ही बी कमेंट केल्यावरच कळतं ना ते की आपण काय चुकीचं करू राहिलो, काय बरोबर करू राहिलो, असं आहे.
हां बरोबर आहे.
तर चला मंडळी,
या मग पालकाची शेपू पालकाची भाजी खायला.
हा चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.